त्यानंतर सविस्तर बातम्या पाहणार आहोत. बातमी बीडच्या Santosh Deshmukh हत्या प्रकरणाची. देशमुख यांच्या हत्याकांडामध्ये Walmik Karad हाच मुख्य सूत्रधार असल्याचा युक्तिवाद मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठातील मुख्य सरकारी वकिलांनी केलाय. सरकारी वकिलांनी बाजू मांडताना Walmik Karad हा सूत्रधार असल्याचं सांगितलंय. तर सुनावणी दरम्यान देशमुख यांच्यावर झालेल्या अत्याचारांचे तब्बल तेवीस व्हिडिओज न्यायालयासमोर दाखवण्यात आले. हे दृश्य पाहताच उपस्थित नागरिक, वकील आणि देशमुख यांचं कुटुंबीय भावूक झालं. दरम्यान हे प्रकरण दुर्मिळात दुर्मिळ आहे असा उल्लेख सरकारी पक्षाच्या वतीनं करण्यात आलेला आहे. त्यामुळे या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी देखील होऊ शकते. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, Walmik Karad याला फाशीची शिक्षा होऊ शकते अशी शक्यता वर्तवण्यात येते, नेमकी काय अधिक माहिती आहे संदर्भात?
हे जे तेवीस व्हिडिओ आहेत, खरं म्हणजे एकवीस नाही, हे तेवीस व्हिडिओ आहेत, हे केव्हा दाखवण्यात आले? जेव्हा कराडच्या जामीन अर्जावरती बॉम्बे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठात सुनावणी सुरू होती आणि असं सांगितलं जात आहे की अगदी न्यायाधीश सुद्धा अस्वस्थ झाले. ते म्हणाले की आम्हाला नका दाखवू, हे सुरुवातीचा एक व्हिडिओ आणि नंतरचा एक व्हिडिओ, हे दोनच व्हिडिओ बघितले त्यांनी. अर्थात नातलगांना तर ते पाहणे शक्यच नव्हतं, त्यामुळे ते बाहेर आले आणि ढसाढसा रडू लागले. आता या सगळ्याचा संदर्भ येतो आहे दीपाली, ते दुर्मिळात दुर्मिळ प्रकरण, ज्याला कायदेशीर भाषेमध्ये रेअरेस्ट ऑफ रेअर केस असं म्हणतात.
हम्म हम्म
ती दोन तीन वेगवेगळे त्याच्यासाठीचे क्रायटेरियाज आहेत. एक म्हणजे त्याच्यात सामाजिक किती असंतोष निर्माण झाला, त्यानंतर ज्या गुन्हेगाराने ही कृती केली त्यावेळेला तो करत असताना त्याचा दृष्टिकोन काय होता आणि ज्या पद्धतीनं हा खून झाला तर तेव्हा कशा कृती केल्या गेल्या. तर ह्या तेवीस फोटोमध्ये असं दिसतं आहे व्हिडिओमध्ये की सरकारी पक्षाचा युक्तिवाद आहे की हत्येच्या वेळेला कराड आणि घुले यांच्यात संवाद सुरू होता आणि ते Santosh Deshmukh यांचा जीव जात असताना अक्षरशः ज्याला इंग्रजीमध्ये एन्जॉय आपण म्हणतो अशा पद्धतीनं ते त्याचा आस्वाद घेत होते आणि हे सगळं न्यायालयीन पटलावरती आलेलं आहे. त्यामुळे भविष्यात असं होऊ शकतं की ह्या तेवीस व्हिडिओच्या आधारावरती हे सगळं प्रकरण हे दुर्मिळात दुर्मिळ आहे असं म्हणून सरकारी पक्ष कदाचित फाशीची शिक्षेची मागणी करू शकतो. कारण पहिल्यांदा असं लक्षात येत आहे की आपण तर एनडीटीव्हीने पहिल्यांदा ते फोटो दाखवलेच की ज्या पद्धतीनं तो खून करण्यात आला, पण आता हे व्हिडिओ हे अत्यंत सबळ पुरावे आहेत. बहुतेक I T act प्रमाणे जे काही पोलिसांनी पुरावे गोळा केले त्यातला तो महत्वाचा भाग आहे. त्यामुळं आता सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असेल तर हे प्रकरण हे दुर्मिळात दुर्मिळकडे जात आहे आणि हे सिद्ध झालं तर मग फाशीची शिक्षा एक महत्वाचं शिक्षेची तरतूद या प्रकरणात असते. दीपाली.
निश्चितच राहुल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.